शेतकऱ्याची पोरच मरणाऱ्या दारात उभा आहे ती. आज शेतकरीच मरणाऱ्या दारात उभा आहे, त्याचं कोणालाही काही देणं घेणं पडलेलं नाही. आमचे समाधान फाटे आज चौथा दिवस आहे. कुठल्याही अधिकाऱ्याला, प्रशासनाला, कुठल्या कारखानदाराला आतापर्यंत घाम आलेला नाही. सगळ्या चोरांचा मेळ झालेला आहे. आमचं दुर्दैव आहे, आमचा शेतकरी शेणामुतातनं, दारादुरातनं, ऊसातनं, कांड्यातनं, मकतनं बाहेर यायला तयार नाही. आपल्याला ज्या पद्धतीनं शेतात भातात आपण राबतोय त्या पद्धतीनं आपल्याला रस्त्यावर उतरून लढाई लढल्याशिवाय आपल्याला कोणी न्याय देणार नाही. या पोलीस बांधवांना माझी विनंती आहे, यातनं तुम्ही आज मार्ग काढा, नाही तर जालियनवाला बाग हत्याकांडासारखी तुम्ही आज आम्हाला गोळ्या घालून ठार मारा, आम्ही पाठीमागं हटणार नाही. खऱ्या अर्थानं आज दुर्दैवाची वेळ आपल्या शेतकरी भावावर आलेली आहे. एका बाजूला काटा हाणायचा, दुसऱ्या बाजूला रिकव्हरी चोरायची, तिसऱ्या बाजूला ऊसाचा दर कमी द्यायचा. एका एका कारखानदाराचं 3-3 4-4 कारखाना 2-2 3-3 वर्षात झाले तयार. मग आमच्यासारख्या शेतकरी हजारो लाखो शेतकरी आहेत, शेती परवडत नाही म्हणून पडाक ठेवली, शेतीला दर नाही, शेतमालाला दर नाही म्हणून पडाक ठेवली. पण एकाही कारखानदारानं आजपर्यंत मला समोर पत्रकार बांधव आहेत, त्यांनी मला एखादी बातमी दाखवावी, एकाही कारखानदारानं कारखाना परवडत नाही म्हणून राजीनामा दिलाय, मला असे एखादं उदाहरण दाखवा. आज काळुंगे सर सारख्या माणसानं कारखाना सीताराम कारखाना घेतला, कुठून घेतला, कशा पद्धतीने घेतला या खोलात मी जाणार नाही. कारखाना घेतला, 2 सीझन कारखाना चालवला, दुसरा कारखाना घेतला. आष्टीचा कारखाना घेतला, 2 सीझन ती कारखाना चालवला, तिसरा कारखाना बार्शीचा इंद्रेश्वरचा कारखाना घेतला. म्हणजे 2-3 सीझन मध्ये जर तुम्ही 2-2 3-3 कारखाना घेत असाल तर म्हणजे तुम्ही पैसे शेतकऱ्याचं हाणताय किती, शेतकऱ्याला लुटताय किती. आज एका बाजूला जरंडेश्वर कारखान्याला आपल्या तांदळवाडी, कोळेगाव, फळवणी, महूद, मळवली भागातून ऊस जातोय, त्या शेतकऱ्याला 3500 रुपये ऊसाला दर मिळतोय. आज त्याच कोळगाव, फळवणी, तांदळवाडी गावातला ऊस काय त्या कारखान्याला जातोय, काय आपल्या सकार मर्शीला येतोय, पांडुरंग कारखान्याला येतोय, विठ्ठल कारखान्याला येतोय, त्या शेतकऱ्याला तुम्ही 2850 रुपये दर देताय. म्हणजे एका बाजूला त्याच गावातला ऊस आहे, त्याच भाटघर कॅनलचं पाणी आहे त्या ऊसाला, मग ती ऊस तिथं गेल्यानंतर 12 रिकव्हरी लागते, तोच ऊस आमच्या कारखान्याला आल्यानंतर 10 रिकव्हरी लागते. मग खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे.
शेतकऱ्याला तुम्ही लुटणार आहे किती, तुमची पोट किती मोठी आहे ती. एका एका आपल्या शेतकरी भावांनो, एका एका कारखानदाराची हजार हजार दीड दीड हजार एकर जमीन झाली. या मुंबई पुण्यामध्ये प्लॉट झालेत, ह्या गाड्यांच्या 4-4 5-5 गाड्या झाल्यात. आमचा शेतकरी स्प्लेंडरमध्ये 50 रुपये तेल टाकते की का हाणून मारायला लागलंय. मग खऱ्या अर्थानं आपल्याला विचार करण्याची गरज आहे. आपल्याला लढायचं आहे की थांबायचं आहे? 3500 रुपये उसाला दर मिळावा, गाईच्या दुधाला 50 रुपये दर मिळावा, म्हशीच्या दुधाला 80 रुपये दर मिळाला पाहिजे. या आपल्या वास्तविक प्रापंचिक आपण मागण्या केल्या त्या आहे. आपण काय अवास्तव मागणी केलेली नाही. आमच्या उसाला 5000 रुपये दर द्या. या पोलीस बांधव आमचे शेतकरी आहेत. काल त्या साहेबांनी आम्हाला सांगितलं, 10 मिनिटाचा तुम्ही रास्ता रोको करा, 5 मिनिटाचा तुम्ही रास्ता रोको करा. आम्ही साहेब रास्ता रोको करण्यापेक्षा मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तुम्ही आम्हाला गोळ्या घालून ठार मारा. आमची शोकांतिका आम्ही जर मांडायची नसेल, आम्ही गांधीगिरीच्या मार्गाने उपोषण करायचं नसेल, रास्ता रोको आंदोलन करायचं नसेल, मग आम्ही शेतकऱ्यांनी जगायचा आवाज कुठल्या पद्धतीने उठवला पाहिजे याला तुम्ही मार्ग आम्हाला सांगितला पाहिजे. या कारखानदारांच्या मुंडक्यावर बसून आपल्याला बांधवांना दर घ्यावा लागणार आहे. आणि प्रशासनाला विनंती आहे माझी, या कारखानदारांचा तुम्ही कुठल्याही पद्धतीचा लाड करू नका. ज्या कारखानदाराचं ऐकून आजवर तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या पोरावर गुन्हा दाखल केलं, त्या कारखानदारावर आज आमची या ठिकाणी इथून मागणी आहे, तुम्ही एक एक महिना दीड दीड महिना कायद्यामध्ये तरतूद असताना दीड दीड 14 दिवसामध्ये बिल जमा झालं पाहिजे आमच्या शेतकऱ्याचं. जर 14 दिवसामध्ये बिल जमा होत नसेल तर त्या कारखानदारावर तुम्ही काय कारवाई केली, हा या माझा निमित्तानं प्रश्न आहे. म्हणजे गोरगरिबाला कायदा आहे, मोठ्या कारखानदाराला, संस्थेच्या चालकाला, मालकाला कायदा नाही. आमच्यासारख्या शेतकऱ्यालाच तुम्ही कायद्यावर नियमावर बोट ठेवताय. समाधान पाटीलची प्रकृती खालावलेली आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. मी या निमित्तानं कारखानदारांना इशारा देतोय, जर तुम्हाला 2012, 14, 17 मध्ये ज्या पद्धतीनं आंदोलनं झालीत त्या पद्धतीनं आंदोलन जर पेटू द्यायचं नसेल तालुक्यामध्ये तर तुम्हाला आजच्या आज या ठिकाणी निर्णय घ्यावा लागणार आहे. आज या कारखानदारांनी आपल्याला कशा पद्धतीनं लुटले आपण बघतोय. या कारखानदारांना मी आव्हान देतो या वाखरी या संतांच्या भूमीतून, या सर्व कारखानदारांनी 3500 रुपये कसा दर देता येत नाही, एक तर त्याचा आम्हाला हिशोब सांगावा, नसेल तर आम्ही आजच आमचा उपोषण असेल, रास्ता रोको असेल, जे काय आंदोलन असेल ते आम्ही आजच्या आज मागे घ्यायला तयार आहे. तुम्ही फक्त शिवतीर्थावरती येऊन सांगायचं आहे, आम्ही या कारखानदारीतलं पैसे कुठल्याही निवडणुकीत उधळलं नाही. तर एवढ्या आम्हाला तुम्ही एकच गोष्ट सांगा, आम्ही उधळलं नाही तर पैसे निवडणुकीत, आम्ही आजच्यापासून आमचं आंदोलन मागे घेतो. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय जवान जय किसान.